मुख्यमंत्री Devendra Fadnavis नागपूरसाठी रवाना झालेले आहेत. नागपुरात Devendra Fadnavis यांचं स्वागत होणार आहे. जंगी स्वागतासाठी तयारी करण्यात आलेली आहे आणि स्वागत रॅली देखील काढली जाणार आहे. मुख्यमंत्री झाल्यानंतर Devendra Fadnavis पहिल्यांदाच नागपुरात येत आहेत, स्वगृही परतत आहेत. त्यासाठी इथं नागपूरकरांकडून जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. ठिकठिकाणी फलकबाजी देखील करण्यात आली आहे. हे बघतोय आपण कशा प्रकारे नागपुरात तयारी करण्यात आलेली आहे. Devendra Fadnavis यांचं स्वागत करण्यासाठी मोठ्या प्रमाणात इथे फलकबाजी करण्यात आलेली आहे. नागपुरात Devendra Fadnavis यांचं जंगी स्वागत केलं जाणार आहे. फडणवीसांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी नागपुरात केली जाते आहे. विमानतळावर जोरदार स्वागत होणार आहे. विमानतळावरून आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे थेट जोडले गेलेले आहे. शुभम, कुठे आहात? सध्याची काय स्थिती आहे? कशा प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे आणि कार्यकर्त्यांमध्ये काय कशा प्रकारचा उत्साह दिसतोय?
श्रेयस, नागपूरच्या विमानतळी मी आता आलेलो आहे आणि या विमानतळावर पूर्ण महायुतीना जो यश मिळाला आहे आणि त्यानंतर आज Devendra Fadnavis हे पहिल्यांदाच नागपुरात येत आहेत, कारण की ते नागपूरचे आहेत आणि त्यांचा महायुतीचा शपथविधी सोहळा देखील आज होत आहे दुपारी तीन वाजता राजभवन या ठिकाणी. आणि त्यापूर्वी आपण बघू शकतो आत्ताच ज्या आहेत रॅलीसाठीच्या सर्व गाड्या ज्या आहेत त्या या ठिकाणी दाखल व्हायला जे आहे सुरुवात झालेली आहे. सोबतच या नागपूर विमानतळ परिसर जो आहे इथे मोठा पोलीस बंदोबस्त देखील लागलेला आहे, मोठे मोठे झेंडे देखील लागले आहेत आणि या ठिकाणी आपण बघू शकतो एक मोठा बॅनर देखील लागलाय ज्याच्यावर महाराष्ट्राचे लाडके देवाभाऊ यांचं हार्दिक स्वागत अशा पद्धतीचा हा बॅनर जो आहे तो या ठिकाणी लागलेला आहे. आणि सोबतच उजव्या बाजूला समजा बघितलं तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा देखील एक मोठा कटआउट जो आहे तो या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. संपूर्ण हा जो रस्ता आहे इथपासून पूर्ण रस्ता जो आहे रस्त्याच्या दोन्ही बाजूला भारतीय जनता पक्षाचे, शिवसेनेचे आणि सोबतच राष्ट्रवादी Congress पार्टीचे जे आहेत झेंडे लागलेले आहेत. त्यामुळे जय्यत तयारी जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. मागील दहा दिवसांपासून नागपूरकर जे आहेत वाट बघत होते की कधी Devendra Fadnavis हे नागपूरमध्ये येतील, कधी त्यांचं स्वागत होईल या ठिकाणी, कारण की विदर्भाचा आता मुख्यमंत्री जो आहे महाराष्ट्राला मिळालेला आहे, नागपूरचा मुख्यमंत्री आता महाराष्ट्राला मिळालेला आहे आणि त्याच अनुषंगाने मोठी तयारी जी आहे ती करण्यात आलेली आहे.
हम्म
आपण त्या दिशेला देखील बघू शकतो Devendra Fadnavis यांचा एक मोठा बॅनर लागलेला आहे आणि त्यांच्याच वरती जो आहे उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांचा देखील बॅनर जो आहे तो लागला आहे. त्या Eknath Shinde यांचा हार्दिक स्वागत असा देखील बॅनर जो आहे या ठिकाणी लागलेला आहे.
हम्म शुभम, नागपुरात ज्या प्रकारे तयारी करण्यात आलेली आहे, मोठ्या प्रमाणात जी फलकबाजी करण्यात आलेली आहे ती तुम्ही दाखवत आहे आणि माझा मुळात हा प्रश्न असा आहे की बा हा जो संपूर्ण परिसर तुम्ही दाखवत आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विमानतळ नागपूर तिथला जो परिसर आहे आतमधला आणि तिथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा देखील पुतळा आहे आणि ज्या वेळेला ते असं विधानसभेचा निकाल लागतो त्यानंतर मोठ्या यशानंतर जेव्हा नागपुरात परततात त्यावेळेला ते बाबासाहेबांना अभिवादन करायला जातात आणि तिथूनच ते आपल्या रॅलीला सुरुवात करतात आणि त्यानंतर गडकरींच्या घरी देखील त्यांची भेट घ्यायला जातात.
मोठा पोलीस बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी विमानतळ
तर कशा प्रकारे त्यांची ही रॅली जाणार आहे, कुठे कुठे स्वागत होणार आहे आणि काय हे सगळी रूपरेषा असणार आहे कार्यक्रमाची?
श्रेयस, खरं तर ज्यावेळेस Devendra Fadnavis हे नागपूर विमानतळावर उतरणार आहेत आणि आपण सांगितल्यानुसार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पुतळा जो आहे या ठिकाणी त्या ठिकाणी ते अभिवादन करणार आहेत आणि तिकडनाची रथामध्ये बसून जी आहे त्यांची रॅली जी आहे निघणार आहे. पायी पायी ही खरं रॅली जी आहे पूर्ण नागपूर शहरामध्ये जाणार आहे आणि जेवढे ज्येष्ठ नेते आहेत भारतीय जनता पक्षाचे यांची सोबत ती भेट देखील घेणार आहेत.
हम्म
पण त्याचपूर्वी सध्या आजचा दिवस महत्त्वाचा आहे, अधिवेशनाच्या आधीचा हा दिवस आहे, शपथविधी सोहळा देखील आज होणार आहे आणि त्याचमुळे हा सर्व बंदोबस्त जो आहे तो या ठिकाणी देखील लागलेला आहे. खरं बघायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत या ठिकाणी दाखल होणार आहेत विमानतळ परिसरामध्ये आणि त्यानंतर या रॅलीला जी आहे ती सुरुवात होणार आहे.
हम्म हम्म
आता बारा वाजता Devendra Fadnavis जे आहेत विमानतळावर पोहोचत आहेत.
हम्म
त्यानंतर चार वाजता जे आहे मंत्र्यांचा शपथविधी समारंभ राजभवन या ठिकाणी होतोय तीन वाजता आणि पाच वाजता जो आहे चहापानाचा कार्यक्रम जो आहे तो रामगिरी निवासस्थान या ठिकाणी होणार आहे आणि साडेपाच वाजता राज्य मंत्रिमंडळाची बैठक देखील जी आहे रामगिरी निवासस्थानीच होणार आहे. पहिली राज्य मंत्रिमंडळाची बैठक ही नागपूरमध्ये होत आहे अधिवेशनादरम्यानची आणि सहा वाजता जी आहे महायुतीची पत्रकार परिषद जी आहे ती देखील होणार आहे.
हम्म
तर अर्थातच महायुतीकडनं, भारतीय जनता पक्षाकडनं आणि सर्व महायुतीच्या पक्षांकडनं, कार्यकर्त्यांकडनं जोरदार तयारी जी आहे ती झालेली आहे.
हम्म
आणि सोबत आपण या ठिकाणी बघू शकतो भारतीय जनता पक्षाचे काही प्रमुख पदाधिकारी जे आहेत नागपूर शहराचे ते देखील या ठिकाणी जे आहेत दाखल होण्यास आता सुरुवात झालेली आहे. त्यामुळे संपूर्ण नियोजन आणि तयारी ही जोरदार करण्यात आलेली आहे. पूर्ण भारतीय जनता पक्षाचे सर्व कार्यकर्ते जे आहेत आठवड्याभरापासून वाट बघत होते आणि आज तो दिवस झालेला आहे. लाडका मुख्यमंत्री, लाडका देवाभाऊ आणि विदर्भाचा नागपूरचा मुख्यमंत्री आता महाराष्ट्राला मिळालेला आहे. श्रेयस,
जी शुभम, आपण पाहतोय की विमानतळावर काही वेळातच Devendra Fadnavis यांचं आगमन होणार आहे आणि कशा प्रकारे त्या परिसरामध्ये फलकबाजी करण्यात आलेली आहे ते तुम्ही दाखवताय. आता पोलीस बंदोबस्त तिथं चोख ठेवण्यात आलेला आहे. त्या पोलीस कर्मचाऱ्यांशी आपण संवाद साधला तर प्रेक्षकांना त्यांच्या सुद्धा भावना कळतील की बा तेही तिथले स्थानिक असतील नागपुरातले आणि नागपुरातला मुख्यमंत्री होतोय आणि तो आता आपल्या स्वगृही परततोय, तर त्यांच्यामध्ये कशा प्रकारचा आनंद आहे, कारण ते सध्या तर कर्तव्यावर आहेत, मात्र त्यांच्याही काय भावना आहेत, त्यांच्या काय भावना आहेत त्याही जाणून घेऊयात.
अ, अर्थातच त्यांच्या भावना जाणून घेण्यासाठी जे आहे आपण प्रयत्न करूया, पण शक्यतोवर पोलीस प्रशासन जे आहे हे अ, असं अ, बोलत नाही, माध्यमांशी जो आहे संवाद साधत नाहीत, तरी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न करूया. तिथे काही पोलीस मंडळी आहेत. अ, सर काय सांगणार? अ, अच्छा, इकडे इकडे कॉल चालू आहे. त्यांचं एक महत्वाचं काम जे आहे नियोजनाचं ते सुरू आहे, त्यामुळे वरिष्ठ जे आहेत अ, आपण बघू शकतो नियोजन या ठिकाणी या पूर्ण रूट मॅप जो आहे तो सध्या अ, या ठिकाणी अ, नागपूरचे ट्रॅफिक पोलीस अ, अधिकारी जे आहेत त्यांच्यासोबत आहे.
जी
त्यामुळे कशा पद्धतीने नियोजन असणार आहे, रॅली कशी जाणार याचा आढावा ते घेत आहेत. पूर्ण पोलीस बंदोबस्त जो आहे तो करण्यात आलेला आहे. काहीतरी अ, एक अ, चौदा किलोमीटरची ही रॅली असणार आहे अशी देखील माहिती मिळत आहे. त्यामुळे अलर्ट मोडवर आहे पो-, पोलीस प्रशासन सगळं. Devendra Fadnavis अ, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे मुंबईतनं जे आहेत निघालेले आहेत सागर निवासस्थानावरनं आणि त्यानंतर आता प्रथमतःच ते जे आहेत नागपूर या ठिकाणी पोहोचत आहेत.
जी
त्यामुळे पूर्ण अलर्ट मोडवर आहे, पूर्ण सिक्युरिटी जी आहे ती देखील लावण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री आहेत ते, त्यामुळे मुख्यमंत्र्यांचा, अ, जो दर्जा असतो सिक्युरिटीचा तो देखील नागपूरमध्ये देण्याचा प्रोटोकॉल देण्याचा जो, अ, प्रयत्न आहे तो देखील आपल्याला इथे होताना दिसून येत आहे. श्रेयस.
जी शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी. वेळोवेळी या संदर्भातले अपडेट देत राहा. तुर्तास धन्यवाद.